नमस्कार, icon Maharashtra news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर येथील एलोरा इंग्लिश स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात पार पडले. विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम, नृत्य व नाटिकांमधून कलागुण सादर केले. पालकांचा मोठा प्रतिसाद लाभलाय.
प्रमाणे याही वर्षी विद्यार्थ्यांसाठी कलागुणांना वाव मिळावा यासाठी स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम घेण्यात आला. काय सांगाल सर, किती वर्ष आहे?
खडी रोड बीड बायपासवरील एलोरा English school and science junior कॉलेजचं हे वार्षिक स्नेहसंमेलन एकविसावं वर्ष होतं. मुलांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळावा या दृष्टीने प्रत्येक शाळेचं स्नेहसंमेलन घेतलं जातं. या शाळेचं वैशिष्ट्य असं म्हणजे की मराठवाडा कला विकास महामंडळ ही जी संस्था आहे, या संस्थेच्या अंतर्गत ही शाळा चालते आणि या संस्थेने सदोतीस वर्षापासून ललित कला महोत्सव घेतला जातो आणि या संस्थेच्या अंतर्गत हे सुप्त कलागुण ज्या विद्यार्थ्यामध्ये आहे असे विद्यार्थी बुगी बुगी दम दमादम सारेगमप लिटल चॅम्प ढोलकीच्या तालावर ते इंडियन आयडलपर्यंत विद्यार्थी या शाळेचे चमकलेले आहेत. आजच्या या एकविसाव्या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने यावर्षी आम्ही सुरुवातीलाच फक्त वार्षिक स्नेहसंमेलन एंटरटेनमेंट होऊ नये म्हणून सामाजिक सर्व विषयाचा जे ज्वलंत विषय आपण सगळ्या आपण सगळे आम्ही बघतो या विषयावर आधारित चित्र, नृत्य, नाट्य, गायन आणि वादन आदी ललित कलाच्या माध्यमाद्वारे वार्षिक स्नेहसंमेलन आपण करतो आहोत. सर्व विषय याच्यामध्ये हाताळले जातात. विद्यार्थ्यांनी सुद्धा अतिशय सुंदरपणे या ठिकाणी डेमॉन्स्ट्रेशन केलेलं आहे. पालकांनी सुद्धा फार मोठी तयारी करून घेतलेली आहे. म्हणून आज या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने मुख्य अतिथी म्हणून नोनमाई देशपांडे ही अभिनेत्रीला बोलवलं. तिच्या हस्ते उत्कृष्ट विद्यार्थी आणि पालकांना पुरस्कार द्वारा
पुर
किती किती विद्यार्थी परफॉर्म करतात सर कमीत कमी?
नाही, जवळपास पहिली त्या नर्सरी ते आठवीपर्यंत सगळ्याच मुलांना वेगळ्या वेगळ्या याच्यामध्ये ज्या याच्यामध्ये जो प्रावीण्य असेल, कोणी चित्रात असेल, कोणी नृत्यात, कोणी नाटकात, कोणी गायनात, सगळे परफॉर्मन्स वेगळे वेगळे ज्याच्यामध्ये जो प्रावीण्य आहे त्याच्यामध्ये त्याला आपण सहभाग दिलेला आहे. जवळपास सातशे ते आठशे विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सकाळपासून सादरीकरण करत आहेत. ते चांगल्या पद्धतीने ते रसिकांची वाहवा मिळत होते.
ते विद्यार्थी जे छान परफॉर्मन्स करतात ते काही कोरिओग्राफर राहतात, तुम्ही या स्वतःचे ते करता?
यामधूनच आम्ही विद्यार्थी जे टी व्ही रियालिटी शो चालतो त्या शोमध्ये इथूनच आम्ही विद्यार्थी पाहतो. मी
पुरस पुरस्काराचे स्वरूप काय काय होतं आणि कोणते पुरस्कार वाटण्यात आले विद्यार्थ्यांना?
बघा, चित्र, नृत्य, नाट्य, गायन, वादन या कलेसोबतच ज्या स्पर्धा परीक्षा असतात, मग त्याच्यामध्ये स्कॉलरशिप असेल, एम पी एस सी असेल, एम पी एस सी असेल, किंवा ज्या स्पर्धा परीक्षा असेल त्या स्पर्धेमध्ये ज्यांनी ज्यांनी यश मिळवले असे वर्षभरातील सर्व विद्यार्थ्यांना आणि वर्गामध्ये जो टॉपर आहेत आणि आम्ही सर्व विषयाचे कॉमन एक प्रश्नपत्रिका काढतो, त्याच्यामध्ये जे टॉप टेन विद्यार्थी आलेले आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांना आम्ही पुरस्कार देऊन गौरवतो. त्याचा उद्देश एवढाच की त्या मुलांना अधिकतमचा अभ्यास करावा. या मुलांना जे प्रोत्साहन देणारे पालक आहेत, त्याच्यावर अभ्यास करून घेणारे जे पालक आहेत, त्या पालकांचा सुद्धा आम्ही या ठिकाणी सत्कार.